आता पुढच्या शेतात पुढच्या शेतात चालू आहे निंदणीचं काम आणि आम्ही आता तिकडे राऊंड मारून येतोय. किती मका आलाय आपण बघणार आहे. घरासमोर पण मका आहे, तिकडे पण मका आहे. तेल म्हणून आम्ही <laughs> एकदम पॅक होऊन चाललोय.
मी तर झाले भिजून.
पण जॅकेट घातलं आहे ना.
चला
मोठी गाडी घ्यायची का टू व्हीलर? हो टू व्हीलर तिकडे आहे ना मोठी गाडी आहे जात म्हणजे आहे रस्ता, आहे रस्ता.
पाय पाय.
मग का बरं दाट झाडे आहे ना, मग त्या रश पडतात त्या गाडीला. काल पण तसंच झालं, आम्ही खूप दाट झाडीतून आलो, गाडीला असे रेगा ओढल्या गेल्या. काय काय इथं घरासमोर आमचे कडीपत्ता आहे, जास्वंदी, ऑरेंज जास्वंदी आहे.
आणि आपली गाय मस्त खाऊ राहिली.
त्याच्यानंतर हे पाणी साठवण्यासाठी इकडं आहे गाई बा हां गाईला पाणी पिण्यासाठी हे बनवलं आहे.
दोन आहे दोन. आणि तिकडं कपडे धुवायला.
इथं धुणं भांडे काहीच करत नाही. आणि तिकडं कपडे धुवायला, भांडे घासायला असे दोन नाळे केलेले.
आणि आपली गाय तिकडं मस्त जेवते, लंच करते ते दुपार.
लंच करते.
हा दुपारचं लंच.
आणि आमच्याकडं दोन बैल होते, धांड्या होते दोन, ते दुसऱ्यांना चारायला देऊन दिलेले आहे. आता फक्त एकच गाय आहे आता इथे.
ते इकडंच आहे आपले बैल,
हा ना,
ते इकडंच.
पावसाचं वातावरण तर वाटतंय पण येईल का नाही काय माहिती. तेव्हा भरून आलं, पुन्हा ढग मोकळे झाले आहे ना. आता टू व्हीलरवर पुढच्या शेतात चाललो. फोर व्हीलर न्यायला पण खूप झाडं असतील, त्याच्यामुळं मग टू व्हीलरवर चाललो.
नाही तर स्क्रॅच
स्क्रॅच पडून जाताना काल पडले ना
आधीच येत.
आणि तिकडे चालू कर, उतर रे.
आम्ही काय करू?
आता आपला एरिया आला. हा.
तरी.
पप्पांनी बरोबर चढ. आणि इथं आता आम्ही आमच्या शेतात आलोय. आता इथं आम्ही शेतात पोचलोय, टू व्हीलरवरच आलो.
याच्यावरतूनच नाही
हे ओढ रे लक्ष्मू, माय मागे काय लटकून आलं
काढलं.
का पाहिलं का? मका मका
मक्का मक्का मारी मारी.
आणि छोटे छोटेच मके. मोर आवाज देतोय पाय लक्षू.
अजून एक बांधला. चला चला.
झोपड थांबाय, तो बैल मारेल ना,
त्या पाठीमागून जा.
त्याच्या माझ्या काय रिश्ता नाहीये, मी त्याला काय केलं नाही.
त्याला रिश्त्याशी घेणं नाही.
तू का मारीन? घाबरगुंडी आहे का तू? चल
थांब रे, कुठे नको घुसू.
बाय.
या इकडून जाऊ चल. अय
आजी कुठे गेली? कुठून?
या इकडे आजी वरती इकडे ये.
म्हटलं आमची आजी आहे.
त्या वरती मोर आहे का पाहू आपण. हा
कुठं आजी?
तिकडच्या साईडलाच आहे बुवा आता.
नाही रे, मध्ये पण चास मध्ये आहे, चास मध्ये.
त्या तिथे बसलेले
अजून मग काय ठिकाणी आले नाही आता, तुरे आले ना.
नाही नाही, ते तुरी आले आता. नाही ना, आता ते ते एक येत मागे पुढे येतात.
आणि भरले नसतील ते.
हा, तुरे आले ना आता.
नाही नाही, बाप फुटून राहिले त्याच्यामुळे एक कमीत कमी एक महिना तरी वातावरण त्यांना.
नाही डायरेक्ट फॅन्टसी. मला भूक लागली.
त्या मोर आवाज येतो काय,
तो काय मोराचा आवाज येतो,
हा
दिसणार नाही तो.
त्या झाडावर का? चला,
कुठं
नाही काडीपेटी आणली ती मका बाजारला.
नाही ना, मक्काच नाही का?
तर ते अजून भरले नाही ना,
नाही नाही, भरले नाही एक आठ दहा दिवस.
लय छोटे आहेत ते, काही नसेल त्याच्यात.
हम्म. तीन चक्कर मारता का? हम्म. मग यायला. हम्म. मग कसं
मोर बोलवत आहे काय, आवाज येतोय.
येऊ का? चल.
करून काय करणार?
फक्त हा मधला याचा आहे ना आपला कोळपले
कुठे मोर?
त्या डोंगराला आहे.
होते, नांगरले होते ते एकदम मस्त, पण मग ते चास मधलं काढलं ज- जमत नाही ना ते निरे हे नाही.
त्या पप्पा गेले चाल.
जाऊ.
हा चल इकडे.
त्या पप्पा गेले.
जाऊ.
हा चल इकडे.
आज की कौन सी बिलीफ मुझे नहीं रोक सकती.
मला माझ्या मोबाईल येतोय ना पावसाचा.
चला.
खरंच.
तर आम्ही आता एकदम डोंगराच्या पायथ्याशी आलो आणि पाऊस पण सुरू झालेला आहे. इकडे पाऊस सुरू.
तर जाता तिकडं पुन्हा.
हा ना,
जा मग लवकर. तो बा असा आला.
पुढं.
तिथंच असेल, डोंगरावरच असेल पाऊस.
नाही का हा का असा आता आपा असा. हा
त्या पाऊस आला लक्ष पाहिला डोंगराकडे.
जा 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 लवकर जा. दे रे हे दे, हे सोडू नको, जा लवकर.
आता
जा.
काय नाही हो, एवढा एवढा असेल निघून जाईल तो. गेला पण.
हो बा आता बरं चल.
चल रे.
तुझ्या भरोशामध्ये चालतो.
हा, माया भरोशामध्ये चाल. जॅकेट घातलंय ना तू पावसाचं?
डोक्यात टाक.
माझ्या डोक्यावर काहीच नाही.
तर मग काय ना, अजून छोटे आहे, म्हणजे अजून भरलेले नाहीये बी. आम्ही काडीपेटी वगैरे घेऊन आलो. आम्हाला असं वाटलं की आम्ही मका भाजून खाऊ, पण मकेच नाही आले.
झाला का तिकडं?
खरंच पावसाचं येईल.
बारिश आ गई भाई, छुप जाओ भाई इधर.
काय नाही, थोड्या वेळात जाईल. ते असं आहे.
इ- इथं इथं घुसून बस.
पिछले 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 ते पिछले चार घंटे तुम्ही बोलता.
चल.
चार घंटे से पाऊस बारिश आहे असं.
चल. हा, ते मके तोडू नको. हा नाही
हा?
मके तोडू नको.